धनगर समाजाबद्दल प्रकाश आंबेडकरांचं मोठं वक्तव्य. ते बोलतात की धनगर समाज हा केवळ एक समाज नाही, तर हा योद्धा समाज आहे. इतिहास घडवणारा, लढणारा आणि समाजासाठी झटणारा समाज. मी सर्वप्रथम धनगर समाजाचे आभार मानतो. त्यांनी शिक्षण आणि जागृतीचा जो दीप प्रज्वलित केला आहे, तो संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहे. धनगर समाजाने हे लक्षात ठेवावं की आता लढ्याची दिशा स्पष्ट आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की धनगर आणि धनगड समाज हे वेगळे आहेत. त्यामुळे एक टप्पा पूर्ण झाला आहे. आता फक्त एकच मार्ग शिल्लक आहे, तो म्हणजे महाराष्ट्र सरकारकडून न्याय मिळवण्याचा. महाराष्ट्र सरकारने ओबीसींच्या हक्कांमध्ये धनगर समाजाचा वाटा 27 टक्क्यांवरून 62 टक्क्यांपर्यंत वाढवायला हवा. न्याय तेव्हाच मिळेल आणि तोच आपला हक्क आहे. आता काळ असा आहे की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत ओबीसी समाजाने सत्ता मिळवली पाहिजे. जर ओबीसी समाज सत्तेत आला तर मागासवर्गीय, मुस्लिम तसेच सर्व वंचित घटकांना मदत मिळेल, कारण समाजाचं संरक्षण करण्याची जबाबदारी सत्ताधाऱ्यांची असते आणि ती जबाबदारी ओबीसी, एससी, एसटी आणि मुस्लिम समाजासाठी पार पाडली गेली पाहिजे. ओबीसींमध्ये अनेक जाती आहेत आणि प्रत्येक जातीचा स्वतःचा नेता आहे. पण हे वेगळेपण संपवून सर्वांनी एकत्र येऊन ओबीसी ही एकच सामाजिक आणि राजकीय ओळख निर्माण केली पाहिजे. तेव्हाच आपली ताकद टिकेल आणि आपला लढा दीर्घकाळ चालू राहील. आज प्रत्येक समाजाचं नेतृत्व वेगवेगळ्या दिशेनं लढतं आहे, पण जर धनगर समाजाने पुढाकार घेतला तर हे नेतृत्व एकत्र आणणं शक्य आहे. मी स्वतः सांगतो, मीच ओबीसींचं नेतृत्व करतो, कारण मी या समाजासाठी आयुष्यभर लढलो आहे. 80च्या दशकापासून आजवर आम्ही एकदाही पराभूत झालो नाही. ज्या समाजातून मी आलो त्या समाजात आजपर्यंत एकही खरा नेता उभा राहिला नाही. म्हणूनच मी सांगतो, जर खरा नेता तयार करायचा असेल तर आधी ओबीसींना सत्ता मिळवून द्या. सत्ता आली पाहिजे, पण ती प्रामाणिकपणे वापरली गेली पाहिजे. काही जण म्हणतात ओबीसी सत्ता आणतील आणि आंबेडकर मुख्यमंत्री होतील. पण मी स्पष्ट सांगतो, मला मुख्यमंत्री व्हायचं नाही, मंत्री व्हायचंही नाही. मला लोकशाहीत एक शेतकरी राहायचं आहे. माझं ध्येय सत्तेत बसणं नाही, तर लोकांना सत्तेत आणणं आहे. महात्मा फुले, शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी हेच केलं आणि मीही त्यांच्याच पाऊलावर पाऊल ठेवणार आहे. आजच्या राजकारणात सवर्ण आणि बहुजन यांच्यात स्पष्ट रेषा दिसते. मी नेहमी म्हणतो, धर्म, देव किंवा संस्था काहीही असो, पण त्यांच्या मागे सामाजिक न्याय आणि समतेचा विचार असला पाहिजे. RSSपासून ते इतर संस्थांपर्यंत कोणालाही हे लक्षात ठेवावं लागेल की भारताचं भविष्य ओबीसी, दलित, आदिवासी आणि सर्व वंचित समाजांच्या सक्षमीकरणातच आहे. धनगर समाजाने या चळवळीचं नेतृत्व घ्यावं, कारण त्यांच्या रक्तात लढा आहे, त्यांच्या इतिहासात बंड आहे आणि त्यांच्या संस्कृतीत न्यायाची ज्योत आहे. आता वेळ आली आहे ही ज्योत पुन्हा प्रज्वलित करण्याची.